विकासाची दृष्टी असलेल्या युवा खासदार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं देशाच्या भविष्यासाठी आवश्यक आहे आणि त्यामुळंच धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार करणं ही काळाची गरज आहे, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. हातकणंगले तालुक्यातील आळते इथं झालेल्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या इंगवले मळ्यामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उपस्थिती होती. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदी यांनी केलेलं काम अतुलनीय आहे. देशातील चार कोटी दहा लाख लोकांना पक्की घरं मिळाली. दहा कोटी महिलांना उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ झाला. बारा कोटी घरांमध्ये शौचालय बांधण्यात आली, तर ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य वाटप केलं जात आहे. अयोध्येत राम मंदिराची उभारणी करून मोदींनी भारतीयांच्या श्रद्धास्थानाचा आदर केला, तर देशाची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणली. त्यामुळंच विकासाची गती कायम ठेवण्यासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं आवश्यक आहे, असं नामदार मुश्रीफ म्हणाले. तर माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनीही मोदी है तो मुमकिन है असं सांगत धैर्यशील मानेंना पुन्हा एकदा खासदार करण्याचं आवाहन केलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, अरुण इंगवले, आळतेचे सरपंच अजिंक्य इंगवले, अशोकराव माने यांनीही मनोगतं व्यक्त केली. मेळाव्याला वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके, जवाहर कारखान्याचे बाबासाहेब चौगुले, वारणा संघाचे अरुण पाटील, बाजार समितीचे संचालक किरण इंगवले, राष्ट्रवादीचे अशोक पाटील, संभाजी पोवार, बबलू मकानदार, भाजप तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, आळतेचे उपसरपंच अमित पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.